एक झाड आईच्या नावे उपक्रमात 500 फळझाडांचे वृक्षारोपण. पूजनीय हबप नारायण माहाराज मादापुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद हायस्कूल पार्डी बोधडी या शाळेच्या पटांगणामध्ये दिनांक 16 जुलै 2025 रोजी भव्य वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात 500 फळझाडांचे वृक्षारोपण करण्यात आले असून प्रत्येक झाड एक झाड आईच्या नावे या भावनिक अनोख्या संकल्पनेखाली लावण्यात आले. या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनासोबतच मातृप्रेमाची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये रुजण्याचा मोलाचा प्रयत्न करण्यात आला. या यशस्वी उपक्रमासाठी जिल्हा परिषद मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांनी विशेष मेहनत घेतली. स्थानिक ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही मोठे योगदान दिले तसेच सहभाग नोंदवला. या प्रेरणादायी वृक्षारोपण उपक्रमामुळे परिसर हिरवळ वाढण्यास मदत होणार असून पर्यावरण संरक्षणाचा संदेशही व्यापक प्रमाणात पोहोचला आहे. संपादक विनोद पवार यांचे Karbhari News network, किनवट.